किशोर पवार, राहणार अहिल्यानगर. मी सर्वप्रथम तुम्ही या ठिकाणी आपण E-Biometric कंपनीच्या संदर्भात या ठिकाणी आपण एकत्रित झालो. माझा परिचय मी तुम्हाला दिलेला आहे. आमचे सहकारी मित्र परमेश्वर भोपी साहेब आणि गावडे साहेब आणि तात्या हे सुरुवातीचे मेंबर्स. आमच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी भोपी सर आले होते आणि ते म्हणले, पवार साहेब, तुमच्याकडे थोडंसं माझं काम आहे, एक सुंदर चांगला एक बिझनेस मी तुम्हाला देणार आहे आणि तुमच्या ओळखी आहेत, तुम्ही या बिझनेसमध्ये यावे अपेक्षित आहे. पण आम्ही आपल्या नेहमीप्रमाणे आमचा बिझनेस असल्यामुळे त्यांच्याकडे थोडासा आम्ही कानाडोळा केला गेला. आणि सहा महिन्यानंतर त्याच मंदिरामध्ये परत भोपी सरांची भेट झाली आणि भोपी सर म्हणले, काय पवार साहेब, सहा महिने झाले तर तुम्ही ऑफिसला येतो म्हणता, येत नाही आहे, काय झाले? मग मी आमचे मंडळाचे अध्यक्ष तोडकर साहेब होते, म्हणलं अहो साहेब, धार्मिक माणूस आहे, बाळूमामाचे भक्त आहेत, बाळूमामाचे एवढं खूप मोठं मंदिर त्यांनी माधवनगरमध्ये उभारले, आपले विठ्ठल रुक्मिणी अहिल्यानगरच्या मंदिरामध्ये त्यांनी चांगला कार्यक्रम केला, एवढं मस्त झालं, तर मग आता काय करायचंय? तोडकर साहेबांनी मी म्हणलं जाऊया आपण एक प्रत्यक्षात बघूया, म्हणलं काय आहे. भोपी सर एवढं कॉन्फिडन्सली बोलतात तर आपण काय आहे बघायला काय हरकत नाही आहे. मग मी आणि आपले मंडळाचे आमच्या अध्यक्ष तोडकर साहेबांना मी घेऊन गेलो, कारण म्हणलं चला बघूया. मग आपल्या विश्रामबागला गाडगीळ साहेबांच्या ऑफिसच्या पाठीमागं आपलं पूर्वीचं ऑफिस होतं, त्या ऑफिसमध्ये मी आपल्या भोपी सरांना भेटलो, तोडकर साहेब मी. मग त्यांनी खूप चांगला प्लॅन बायोमेट्रिकचा आम्हाला दिला. त्यानंतर आम्ही घरी गेलो, त्यावरती परत सर्च केला, माहिती घेतली आणि तो प्रॉडक्ट आवडल्यानंतर मी स्वतः परत तोडकर साहेब, परत त्यानंतर आम्हाला गावडे साहेब भेटले, तात्या भेटले. तात्यांचं उदाहरण मला गोपी सरांनी खूप कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी सांगितलं. म्हणजे तुम्ही तर आपण लहानपणाचे एकत्रित असलेली माणसं आहे, आपल्या ओळखी खूप आहेत, ते बीडवरून येऊन जर तिथं बिझनेस करत असाल तर तुमचा उपयोग काय, तुम्ही काय करत नाही? हे मला एक चांगलं उदाहरण त्यांचं पटलं. त्यानंतर मी तिकीट माझ्या आईसाठी घेतलं, तर आईच्या पायाला गोळे येणे, पायाला सूज आणि पाठीमध्ये पेन होत होता. मग मी सरांना म्हणलं, हरकत नाही, मी घेतो. तोडकर साहेबांच्या फॅमिलीला पण प्रॉब्लेम होता, आम्ही दोघांनी दोन किट घेतली आणि आईचं आता ते दुखणं म्हणा, पायाचे गोळे येणे, गुडघेदुखी ही पूर्णपणे थांबलेली आहे. आणि थांबल्यानंतर परत गोपी सर आणि गावडे सर आणि तोडकर सर म्हणले हा बिझनेस आहे. मला बिझनेस संदर्भात थोडीशी काही माहिती नव्हती, मी फक्त आईची तब्येत ठणठणीत व्हावी एवढ्यासाठी हा प्रॉडक्ट मी घेतला होता. आणि त्यानंतर गोपी सरांनी मला एवढा मस्त प्लॅन दिला, त्याला साथ माझ्या सहकारी मित्र आमचे गावडे साहेबांनी अतिशय उत्तम दिली. आणि आता चांगला आमच्या त्याबरोबर लोहार सर पण आम्हाला एक चांगले सहकारी मित्र मिळाले. तोडकर साहेबांचा तर काय नादच नाही करायचा त्या व्यक्तीचा. तर असा ग्रुप आमचा आता चांगला झाला आणि त्याला अतिशय उत्तम साथ जर दिली असेल ते गावडे सरांनी दिली, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय बाळूमामा.